नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव स्टेशन येथील जोशीवाडा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मंदिर आहे. त्या ठिकाणी अ, एक नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन आहे. नक्की कोणतं शिबिर आहे आणि कोणी आयोजन आहे याच्याबाबत माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण या ठिकाणी आहोत. लवकरच आहे बाबत आपण याबाबतची माहिती घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी नक्की काय कार्यक्रम आहे आणि आयोजक कोण आहे, नक्की नियोजन काय आहे याच्याबद्दल माहिती द्यावी.
हो, आज आम्ही इथे रोटरी चॅलेंजर आणि R C C club challenger या दोन्ही क्लबच्या मार्फतमध्ये नेत्र शिबिर घेत आहोत. नेत्र शिबिरमध्ये मोफत चेकअप प्लस त्याच्यामध्ये मोतीबिंदूचे असेल तर मोतीबिंदू आणि त्याचे काही ऑपरेशन्स वगैरे असतील तर तेही सुद्धा आम्ही इथे चेक करणार आहोत. आमच्या संगे एच बी देसाई इन्स्टिट्यूट आणि इन्स्टिट्यूट आणि प्लस त्याच्या संगे इनविटास इनविटास इक्विटास बँकेचं पण आम्हाला साथ आहे. त्या कार्यक्रमाद्वारे आम्ही स मग तिथल्या जोशीवाड्यातल्या त्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना त्या कार्यक्रमासाठी खास आमंत्रण दिलं होतं. त्याच्यापैकी खूप जण आलेत आणि आम्हाला खूप छान सपोर्ट मिळतोय.
बरं, याची वेळ किती असणार आहे?
याची वेळ एक ते पाच आहे. एक ते पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला इथले सर्व किशोर रविभाऊ आवारे तसेच आशा सुलोचनाताई आवारे यांची साथ आहे.
मॅडम नमस्कार.
अ, मी नीलम विनोद रोहिते, अध्यक्ष आर सी सी चॅलेंजर, म्हणजे रोटरी क्लब पुरस्कृत आर सी सी चॅलेंजर जो ग्रुप आहे त्याची मी अध्यक्ष आहे. आज आज आमचा तिसरा उपक्रम आहे, म्हणजे ज्यापासून मी अध्यक्ष झाली आहे त्यापासून तिसरा उपक्रम आम्ही राबवत आहोत. आणि या उपक्रमाला मला ज्या माझ्या ग्रुपच्या ज्या महिला आहेत त्यांची भरभरून साथ भेटली आहे. तसंच जो ज्योतिताई आणि सुलोचनाताई आवारे यांनी आम्हाला विशेष सहकार्य केले आहे. सहकार्य म्हणजे त्यांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली आहे आणि इथल्या ज्या गोरगरीब लेडीज आहेत त्यांना जास्तीत जास्त ह्या उपक्रमाचा फायदा व्हावा यासाठी आम्ही इथे एवढ्या आतमध्ये हा उपक्रम राबवत आहे की इथे पलीकडं ठाकर वस्ती आहे, जोशीवाडा आहे, की ज्या महिलांना प दवाखान्यापर्यंत जाता येत नाही, ज्या अशा काही महिला आहेत की त्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे त्यांच्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. तसेच काही महिला आहेत की ज्यांना डोळ्यांनी नीट दिसत नाही त्यांच्यासाठी चष्मे पण कमीत कमी दरात आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. आणि इथून पुढं आम्ही भरपूर उपक्रम महिलांसाठी राबवणार आहोत. वर्षभरात जेवढे जमेल तेवढे उपक्रम आम्ही ह्या सगळ्या लेडीजच्या सहकार्याने, यांच्या सगळ्या मदतीने आम्ही हे उपक्रम राबवणार आहोत.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. अ, माझं नाव स्वाती मुठे. मी रोटरी क्लब ऑफ चॅलेंजर्स आणि आर सी सीची ॲडवायझर आहे.
बरं, आता या ठिकाणी जो शिबिर ठेवलं आहे नक्की आपण हे अ, गोरगरीब महिलांसाठी ठेवलेलं आहे आणि फक्त नेत्र तपासणी आहे, म्हणजे नेत्र तपासणी शिबिर ठेवण्याचं नक्की काय आयोजन होतं?
हं. त्याचं कारण असं आहे की अ, डोळे हे आपल्या शरीराचा महत्त्वाचा भाग आहे आणि डोळे आहेत आपण सर्व निसर्ग वगैरे सगळं पाहू शकतो. तर त्यासाठी तिथल्या लेडीज आहेत आजूबाजूच्या, त्यांना कामामुळे किंवा काही अडचणींमुळे बाहेरगावी जाता येत नाही किंवा डोळे चेक करण्यासाठी किंवा त्यांना कधी कधी त्या गोष्टीची गरजही वाटत नाही किंवा त्यांना ऑपरेशन म्हणा ह्या त्या गोष्टी परवडत नाहीत. मग त्यामुळं आपण असं ठरवलं की त्यांच्यासाठी आपण त्यांच्याजवळ काहीतरी घेऊन यावं की जे त्याचा त्यांनाही फायदा होईल आणि त्याच्यातून ते लाभ घेतील. यासाठी आपण ठरवलं की त्यांना आपण इथं तळेगावमध्ये जोशीवाडा या ठिकाणी, कारण की ते जास्त बाहेर पडू शकत नाही तिथे लोक, तेव्हा तो उकर उपक्रम आपण या ठिकाणी घेतला.
म्हणजे थोडक्यात आजूबाजूचा परिसर आहे का संपूर्ण तळेगाव परिसर आहे असं काय सांगता येईल?
आजूबाजूचा इथला, जसं ज्यांना जमेल तशी ॲडव्हर्टायझिंग तर आम्ही खूप केलेली आहे. ज्यांना जमेल त्यांनी या, ज्यांना गरज आहे त्यांना लांब जाता येत नाही त्यांनी ह्या ठिकाणी येऊन आपलं नेत्र तपासणी करून घ्यावी.
बरं, हे जे शिबिर चालू आहे ते समजा आज रविवार आहे अ, एक जून, तर समजा क- किती दिवस असणार आहे किंवा किती वेळ असणार आहे?
हां. हा आज एक दिवसासाठीच आहे, तर हा दुपारी एक ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे.
ओके, धन्यवाद.
चेक करून
तर अं, या डोळ्याला कसं आहे आधी दिसायला?
घेतात ना सगळ्यांची भेट घेतात.
चालतंय चालतंय, ठीक आहे. आता उजव्याचा ऑपरेशन बघूया आता. हा हा, चालेल. तुमचा मोबाईल उजवा राईट आहे.